जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नाशिक येथे आमदार सरोज बाबूलाल आयरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या नाशिक मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन 2211 देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन 2211 नक्की कोणत्या गटाला पळाला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या ह्या नाशिक मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन 2211 गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मधून पळाला. मित्रांनो, या गट क्रमांक 6मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या पिस्टन 2211ची थोडक्यासाठी हार झाली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 6मध्ये आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन 2211 खूप सुंदररित्या पळत होता. मात्र शेवटच्या क्षणाला तास क्रमांक 6मधून धावलेल्या गाडीने म्हणजेच छत्रपती संभाजीनगरच्या गाडीला तोंडावरती जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या पिस्टन 2211ची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत होत असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन 2211 कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.